जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र. आज आपण चोराळा या ठिकाणी भोकरदन तालुक्यातील गाव आहे बालूभाऊ राजपूत यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांचा फोटो दावा. यांच्या शेतामध्ये त्यांचा हा खरबुजाचा वीस गुंठ्याचा प्लॉट. शेतकरी बंधूंनो, या प्लॉटमध्ये तुम्हाला हा ऑक्टोबरमधला प्लॉट आहे. ऑक्टोबरमध्ये नंतर नोव्हेंबरच्या पहिल्या हप्त्यात आणि ऑक्टोबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर प्रचंड अशा प्रमाणात दव होतं. तर खरबूज ही पिकाची शेती करत असताना या पिकामध्ये आपल्याला मुख्य बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य करप्याला खूप मोठ्या प्रमाणात सामोरं जावं लागतं. त्यातही दव पडत असेल तर प्रचंड अशा प्रमाणात तुम्हाला दोन्ही अटॅक येतात. तर खरबूज या पिकावर शेतकरी बंधूंनो डावणी असेल, भुरी असेल, अँथ्राक्लोज असेल आणि बॅक्टेरियल का स्पॉट असेल की जे खूप मोठ्या प्रमाणात या पिकावर दिसतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रमाणात दव पडल्यानंतर जीवाणूजन्य करपा खूप मोठ्या प्रमाणात वाढला. या ठिकाणी अँथ्राक्लोजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या ठिकाणी पानावर असे काळे डाग दिसले. त्याच्यात तर डावणीसुद्धा असतो, डावणीचे असे पिवळे डाग असतात आणि खालीहून पानावरती करपा असतो. तर या अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी अटॅक दिसतोय. तर सोबत शेतकरी बंधूंनो, अगोदर आपण या शेत या पिकाची शेती करत असताना सोबतच यामध्ये फळमाशीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो. कारण की फळमाशीनं जर फळाला असं डंक केलं, तुम्ही या ठिकाणी फळ दावा, फळाला डंक केल्यानंतर फळ पूर्णतः सडून जातं आणि सडून गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यासाठी शेतकरी बंधूंना आपल्याला पाटील बायोटेकचे या अशा प्रकारे मक्षिकारीचे ट्रॅप असतात ते शेतात ला शेतामध्ये लावावं लागतात. कारण की मक्षिकारीचे ट्रॅप शेतामध्ये लावल्यानंतर तुम्हाला शेतामध्ये जे काय म मक्षिकारीचे नर असेल तर त्या वडीच्या स्मेलना ते पूर्ण आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा ही वडी चाटल्यानंतर त्या ठिकाणी मक्षिकारीचे जे काय पूर्ण नर असेल तर त्या चाटल्यानंतर त्या ठिकाणी त्याला जे रसायन लावलेलं असतं त्यामुळं पूर्ण तुम्हाला नियंत्रण झालेले दिसतात. तर शेतकरी बंधूंनो, ट्रॅप लावताना खूप मोठ्या प्रमाणाची काळजी पण घ्यावी लागते, कारण की शेतकऱ्यांना माहिती नसतं ट्रॅप आणले आणि लावून दिले तर रिझल्ट भेटेल असा विषय असतो. हे ट्रॅप लावताना याच्यातली जी वडी आहे तर त्या याच्या ट्रॅपला जो होल आहे तर त्याच्या मध्यभागी लावायचं, कारण की लावल्यानंतर मक्षिकारीचे स्मेलना या ठिकाणी पूर्ण शेतातील नर येऊन आकर्षित झाल्यानंतर तुम्हाला नियंत्रण भेटेल. त्यामुळं तुमच्या शेतातील जे काय फळांची सड होईल ती होणार नाही. आणि अगोदरच आपण सांगितलं की यांनी आत्ताच मला एक फुल लावलं होतं, तर खूप काही फळांची फुलगळ होते सुरुवातीला. तर ज्यावेळेस सकाळच्या टायमाला दव पडतं, दवमुळं जे काय फुलं चिमून जातात आणि बुरशी वाढल्यामुळं त्या ठिकाणी पोलन होत नाही. तर त्यासाठी शेतकरी बंधूंनो नेहमी तुम्हाला जीवाणूजन्य करपा असेल आणि बुरशीजन्य करपा असेल यासाठी तुम्हाला वेळीच फवारण्या घेणं खूप काही गरजेचं आहे. तर या अशा प्रकारच्या फुलांचं जागीच तुम्हाला नुकसान झालेलं दिसतं, कारण की या ठिकाणी फुल चिमकल्यानंतर त्याचं पोलन न झाल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला फुलांची फळ जाग्यावर अ, कुजून जातं. तर शेतकरी बंधूंनो, यासाठी एक जीवाणूजन्य अ, बुरशीनाशक आणि एक अ, बुरशीजन्य अ, दोन्ही प्रकारच्या अशा औषधी एकत्रित घेऊन तुम्हाला अ, बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगाचं नियंत्रण करणं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. Thank you.